नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सर्वांना विनंती आहे, थोडं पाठीमागे सरका सगळ्यांनी. ऑपरेशन सिंदूर जिंदाबाद, ऑपरेशन सिंदूर जिंदाबाद, भारत माता की जय, भारत माता की जय.
मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. सुन ले बेटा पाकिस्तान, सुन ले बेटा पाकिस्तान, हिंदुस्तान. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पहलगाममध्ये झालेल्या पाकिस्तानी आतंकवादीच्या हिंसाचाराविरोधात ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय लष्करानं पाकिस्तानावर केलेल्या लष्करी कारवाईच्या विजयार्थ जवानाच्या शौर्याला सलाम करत भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ भाजपा नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईतील नेरूळमध्ये भव्य तिरंगा पदयात्रा रॅली काढण्यात आली. नेरूळ सेक्टर एक येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरुवात करण्यात आलेल्या या तिरंगा रॅलीत जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्यासह भाजपा बेलापूर विधानसभा आमदार मंदाताई म्हात्रे, माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, महाराष्ट्र उपाध्यक्ष अनिल कौशिक, माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील, दत्ता घंगाळे यांच्यासह भाजपाचे विविध पदाधिकारी आणि शेकडोंच्या संख्येनं राष्ट्रप्रेमी नागरिक सहभागी झाले होते. यावेळी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी देत भारतीय सैनिकांचा जय जयकार करण्यात आला.
मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. सुन ले बेटा पाकिस्तान, सुन ले बेटा पाकिस्तान, हिंदुस्तान. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. एक दो एक दो, पाकिस्तान को फेंक दो. हिंदुस्तान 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 जिंदाबाद. भारत माता की जय, भारत माता की
जिंदाबाद जिंदाबाद,
हिंदुस्तान जिंदाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
हिंदुस्तान जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, भारत माता की, भारत माता की.
ऑपरेशन सिंदूर जिंदाबाद, ऑपरेशन सिंदूर जिंदाबाद, भारत माता की जय,
नेरूळ सेक्टर एक येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरुवात करण्यात आलेल्या या तिरंगा रॅलीची सांगता सेक्टर अकरा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी झालेल्या छोटेखानी सभेत उपस्थितांनी भारतीय सैन्याच्या कामगिरीचा गौरव केला.
सिंदूर ऑपरेशन हे इथे त्याची रॅली काढलेली आहे. आपल्या देशाने जो संयम दाखवून पाकिस्तानने केलेला आपल्या पर्यटकांवर जो हल्ला आहे आणि त्या हल्ला परतून लावून आपल्या देशाची जी वायुसेना, जे शिपाई आहेत, प्रत्येक विभागातलं एअरफोर्स असेल, यांचं मनोबल वाढण्यासाठी आणि आमचा सिंदूर जो चिनला आहे, आमच्या महिलांचं कुंकू जे चिनलंय, त्यासाठी सिंदूर ऑपरेशन हे पूर्ण देशभर चालू आहे. आणि आज या आमच्या विभागामध्ये डॉक्टर राजेश पाटील अध्यक्ष आणि सगळ्यांनी मिळून, मंडळ अध्यक्ष मिळून आज ही रॅली काढलेली आहे. आणि आपण पाहिलं लोकांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. कालच्या काल या रॅलीचं नियोजन केलं आणि आज रॅली निघालेली आहे.
काश्मीरमध्ये पाकिस्तानी अतिरेक्यांनी ज्या पद्धतीनं आपल्या नागरिकांची हत्या केली त्याचा कुठेतरी सूड व्हायलाच हवा होता. ही प्रत्येक भारतीयांची त्या ठिकाणी मनातली इच्छा होती आणि ती इच्छा आपल्या लोकप्रिय पंतप्रधानांमार्फत जर त्या ठिकाणी पूर्ण केली नाही तर नवलच होईल. अतिशय कणखर नेतृत्व आपलं आहे नरेंद्र मोदीजी. सन्माननीय लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण सगळ्या सगळ्या दलांना एकत्रित करून, सगळ्या आपल्या विरोधी पक्षनेत्यांना देखील एकत्रित करून, सगळ्यांबरोबर सल्ला मसलत करून पाकिस्तानला कशा पद्धतीने धडा शिकवला पाहिजे, तो धडा शिकवला नाही तर त्यांना ठेचून काढलं. अतिरेक्यांची जी तळं होती ती तळं उद्ध्वस्त केली, त्यांचे सगळे एअरपोर्ट्स त्या ठिकाणी जवळपासचे उद्ध्वस्त केले. शेवटी क्षमा याचना करू लागले, परंतु ही तात्पुरत्या स्वरूपाची स्थगिती आहे. हा ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे असं आम्हाला वाटतं. परंतु लोकांच्या, संपूर्ण हिंदुस्थानवासियांच्या मनामधली जी खदखद होती की पाकिस्तानला धडा शिकवणं फार गरजेचं आहे, तो धडा आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी त्या ठिकाणी शिकवला, ह्याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. परंतु ज्या जवानांनी ही कामगिरी केली, ज्या जवानांना फ्री हँड देण्याचं काम लोकप्रिय पंतप्रधानांनी आपल्या लो केलं, ह्या सगळ्यांच्या ह्या जवानांचा फार मोठा रोल आहे. जवानांनी ज्या पद्धतीनं एअर स्ट्राईक म्हणा त्या पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांची तळं उद्ध्वस्त करण्याचं काम आणि उद्ध्वस्त केल्यानंतर पुन्हा त्याच पद्धतीनं आय टीमध्ये आपल्या पुन्हा भारतात येणं ही साधी गोष्ट नव्हती. अशा जवानांचं मनोधैर्य उंचावण्याचं काम आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. एक भारतीय नागरिक म्हणून आम्ही देखील रॅल्यांमध्ये रॅली काढतो, रॅलीमध्ये सहभागी होतो. प्रत्येक नोड वाईज या ठिकाणी रॅली निघते. तिरंगा रॅलीमध्ये प्रत्येक देशभक्तीपर गीतं गायली जातात. या ठिकाणी किती देशभक्ती लोकांमध्ये हे लक्षात येते. अगदी ह्या दोन तीन तासाच्या फरकामध्ये या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं जेव्हा नागरिक उत्स्फूर्तपणे जमा होतात त्यावेळी देशभक्तीची आपल्याला कल्पना येते आणि देशभक्ती जागवण्याचं काम आपल्या जवानांनी केलं, आपल्या लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं आणि त्यांच्या सन्मानार्थ त्यांचं मनोधैर्य उंचावण्याच्या दृष्टिकोनातून जवानांना सलाम करण्यासाठी त्यांचा आपल्याला सार्थ अभिमान वाटतोय, तो पुन्हा या ठिकाणी आपल्या लोकांमध्ये व्यक्त करण्यासाठी आपली रॅली या ठिकाणी आयोजित केली होती. सगळे सहभागी उत्स्फूर्तपणे लोक सहभागी झाली. ज्येष्ठ नागरिक देखील या ठिकाणी झाले, लहान बाळांना घेऊन काही महिला या ठिकाणी सहभागी झाल्या. याच्यामध्ये देशभक्ती त्या ठिकाणी आपल्या लक्षात येते आणि म्हणूनच आम्हाला देखील त्याचा खूप आनंद आणि अभिमान आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.